महाराष्ट्राचे फुलस्वामिनी आई तुळजा भवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध अवघाची संसार सुखाचा करीने आनंद भरीने तिन्ही लोक असे म्हणणारे जगगुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज नाचो कीर्तनाची रंगी ज्ञान जगी असे म्हणणारे संत नामदेव महाराज आज मंजिल से आगे बढ़कर मंजिल की तलाश कर मिल जाएगा तुझको दरिया तो समंदर की तलाश कर शीशा तो टूट जाता है पत्थर की चोट से लेकिन पत्थर ही टूट जाए वो शीशे की तलाश कर समंदर से जो टकराता है उसे तूफान कहते है से जो टकरात आहे है उसे, उसे शरद दादा भीमाजी सोनोने दोन हजार एकोणीस मध्ये शरद दादाचा पराभव झाला आणि सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू जमा झाले दोन हजार एकोणीस मध्ये शरद दादाचा पराभव झाल्यानंतर या तालुक्यातील कितीतरी लोकांच्या घरची चूल पेटली नाही आणि त्यावेळेस या राजकीय मंडळीने शरद दादा संपला शरद दादा खपला आणि शरद दादा अशा पद्धतीच्या थापा मारायला सुरुवात केली परंतु शरद दादाचं व्यक्तिमत्व कस आहे अरे जरी आज मी हा माझा अंत नाही पेटेल पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही माझी झोपडी जाळण्याचे झालेत कवी कावे झोपडी जाळू शकेल ती आख ज्वलंत नाही अरे छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी अडू शकेल मजला ती भिंत ज्वलंत नाही असं शरद दादाचं व्यक्तिमत्व आहे अरे प्रचंड आत्मविश्वासाचं नाव म्हणजे शरद दादा प्रचंड विकासाचं नाव म्हणजे शरद दादा अरे खऱ्या अर्थानं ज्याला विकासपूर्वक म्हणलं जात ते म्हणजे शरद दादा आज आपण पाहिलं असेल काही जे उमेदवार आहेत ते कशा पद्धतीने लोकांच्या समोर गेल्यानंतर मतदान मागताय दोन मिनिटं माझ्याकडे वेळ द्या अत्यंत महत्वाचा मुद्दा मी सांगतोय घोषणा आपल्याला तेवीस तारखेला द्यायच्याच आहे पहिला जो उमेदवार आहे तो लोकांच्या समोर जातोय आणि लोकांना पप्पाचं नाव सांगतोय पप्पाच्या नावानं मतदान मागतोय दुसरा जो उमेदवार आहे तो साहेबाचं नाव सांगतोय आणि साहेबाच्या नावानं मतदान मागतोय तिसरा जो उमेदवार आहे तो आदिवासींचं नाव सांगतोय आणि चौथ्या उमेदवाराबद्दल बोलायलाच नको जस्ट वेट अँड वॉच परंतु खऱ्या अर्थानं लोकांच्या समोर गेल्यानंतर स्वतःच्या कर्तृत्वावरती स्वतःच्या हिमतीवरती आणि विकासाच्या मुद्द्यावरती लोकांच्या समोर मतदान मागणारा एकच आहे किल्ले शिवनेरीचा शिलेदार आपला माणूस शरददादा भीमाजी सोनवणे मुश्किले दिल के इरादों का आजमती है सपनों के पर्दे निगाहों से हटाती है हौसला मथार मुसाफिर गिरकर ठोकर इंसान को चलना सिखाती है दोन हजार इत्यात झाल्या शहर राहणार नाही मला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे आज म्हटला जातो पाणीदार आमदार लक्ष आहे ना तुमचं खरच आहे पाणीदार आमदार आहेत यांनी आमच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं आमच्या शरद दादाच्या डोळ्यात पाणी आणलं आमच्या माऊलीच्या सीमाताईच्या डोळ्यात पाणी आणलं परंतु आमच्या सीमाताईच्या डोळ्यातून निघणारे एक एक आसरूच्या आम्ही हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही ना हम हम कर बात करेंगे, ना ही हम उठा कर बात करेंगे हम तो सीधे में डाल के मे आखे और वेट का जवाब पत्थर से आज ही देस्थापित लोक आहेत पैसा लोक आहेत आणि म्हणून या लोकांना पैशाचा मात चढलेला आहे आणि निश्चित दोन हजार चोवीस मध्ये शरद दादा यांचा खुटा उपटलेश्वर राहणार नाही म्हणजे राहणार नाही हा माझा विश्वास आहे आता सांगितलं जातं की आम्ही तितीसशे कोटी आणले तितीसशे कोटी आणले तिततीसशे कुठे आणले बेनके साहेब तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये आहात नाम चा दादा तब्बल बावीसशे कोटी रुपयाचा निधी आणला है मन का विश्वास रगो में साहस भरता है कोशिश करने वालों की जीवन में कभी हार नहीं होती और लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती आज या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये एक महत्वाचा मुद्दा सांगतो सत्ता नसताना आणि आमदार नसताना देखील मला जगातील छत्रपती शिवरायांचं सर्वात उंच स्मारक बांधायचं आहे आणि एक वर्षाच्या आतमध्ये त्याचा पाया उभारला आणि छत्रपती शिवरायांचं पाद्यपूजन केलं आज तुम्हाला सांगतो दादाचा जर पराभव झाला ते येणारा पुढच्या पन्नास वर्षामध्ये कोणी या तालुक्याला वाचू शकत नाही की प्रस्थापित लोक खऱ्या अर्थानं आपल्यावरती अन्याय आणि अत्याचार करतील एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो अरे ज्यांनी शेतकऱ्यांच्या नरडीचा घोट घेतला ज्यांनी शेतकऱ्यांच्या छातीत गोळ्या मारल्या त्यांना अजिबात मतदान करू नका शरद दादाला मतदान करा शरद दादा नेहमी सांगत असतात माझ्या स्टेजवरती कोणी मोठा नेता नाही मला या ठिकाणी सांगायचंय या मायबाप जनतेपेक्षा कोणता नेता मोठा असू शकतो कोणता नेता मोठा असू शकतो आज मी मोठा नाही तुम्ही मोठा नाही तुम्ही महत्वाचे नाही मी महत्वाचा नाही दादा महत्वाचा नाही हा देश महत्वाचा आहे ही लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल भारत देश जर लोकतंत्र जर जीवंत ठेवायचं असेल तर दादाला मतदान करा एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आपल्या सर्वांशी रजा घेत असताना एवढंच म्हणतो भारत कोई जमी का टुकड़ा नहीं ये तो जीता जाता राष्ट्रपुर यह वंदन की भूमि है अभिनंदन की भूमि है ये तर्पण की भूमि है अर्पण की भूमि है हम जिएंगे तो इसके लिए मरेंगे भी इसके लिए और मरने के बाद हमारी अस्थि गंगा में बहा दी जाएगी बहते बहते वो मिट्टी में मिल जाएगी उस मिट्टी को कान लगाकर सुनोगे भारत माता की जय की आवाज आएगी भारत माता की जय की आवाज आएगी बोला छत्रपति शिवाजी महाराज के धन्यवाद मी आपल्याला घोषणा द्यायच्याच आहेत महाराज आपण फार सुंदर असं प्रबोधन केलेलं आहे अलोट गर्दी खरं तर झालेली आहे कदाचित मी व्यासपीठावरच्या मित्रांना विनंती करतो हे व्यासपीठ असंच खाली बसू नये म्हणून थोडीशी काळजी घ्या आपण सर्वसामान्य उमेदवार कार्यकर्ते आहात सचिन भाऊ धन्यवाद